नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कारल्याचं लोणचं. त्याच्यासाठी मी इथे कैरीचा किस घेतला आहे, एक कारलं घेतलं आहे, मीठ, तेल आणि तयार लोणच्याचा मसाला वापरला आहे. झटपट बनणारं हे कारल्याचं लोणचं आहे. अगदी दोन मिनिटात हे कारल्याचं लोणचं बनवून तयार होतं. डायबेटिक फ्रेंडलीसुद्धा हे लोणचं तुम्ही म्हणू शकता. आपल्याला एक कारलं स्वच्छ धुवून आणि कोरडं करून घ्यायचं आहे. कारल्याचा जो खडबडीत भाग असतो त्याच्यामध्ये पाण्याचा अंश हा राहायला नको. अगदी कोरडं हे कारलं करून घ्यायचं आहे. पाणी जर राहिलं तर लोणच्याला लगेच बुरशी येऊ शकते. हे कारल्याचं लोणचं दहा ते पंधरा दिवस आरामात फ्रीजमध्ये टिकतं. कारल्याच्या अशा संपूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत. कारलं थोडं जाडसर असल्यामुळे मी दोन भागात कट करून घेतलं. आता मी मीडियम थिकनेसचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. फार जाड नाही आणि फार पातळ नाही असे मीडियम तुकडे आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. म्हणजे कारल्याचं लोणचं हे लवकर मुरल्या जातं. तयार लोणच्याचा मसाला नसेल तर तुम्ही घरी लोणच्याचा मसाला हा बनवू शकता. तिखट, मीठ, मोहरीची डाळ असं घालूनसुद्धा हे लोणचं तुम्ही बनवू शकता. कारल्याच्या फोडी करून तयार झाल्या आहेत. आता एका भांड्यात मी त्या काढून घेतल्या. त्याच्यानंतर आपल्याला इथे एका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि फास्ट गॅसवर अर्धा मिनिट ह्या कारल्याच्या फोडी आपल्याला परतून घ्यायच्या आहे. कारल्याच्या फोडी ह्या फार शिजवून घ्यायच्या नाही, फक्त अर्धा मिनिटं ह्या कारल्याच्या फोडी फास्ट गॅसवर परतून घ्यायच्या आहेत आणि लगेच त्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे कारल्याचं लोणचं हे लवकर मुरल्या जातं. तुम्ही इथे बघू शकता बुडबुडे बऱ्याच प्रमाणात कमी झाले आहे. आता कारल्याच्या फोडी बाजूला काढून थंड करून घ्यायच्या आहेत. तेल आता मी इथे गॅस बंद केला आहे. तेल थोडं थंड होऊ द्यायचं आहे, तरी तेल थोडं किंचित गरम असं आहे.
त्यामध्ये दोन टीस्पून तयार लोणच्याचा मसाला घालायचा आहे. लक्षात ठेवायचा आहे, गॅस मी इथे बंद केला आहे आणि हलकं कोमट तेल असतानाच मी इथे तयार लोणच्याचा मसाला ह्याच तेलामध्ये घालून घेतला. कारल्याच्या फोडी थंड होऊ द्यायच्या आहे, लोणच्याचा मसाला पण थंड होऊ द्यायचा आहे. आता पुढची प्रोसेस करू. मसाला पण थंड झाला आहे आणि कारलं पण थंड झालं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा तयार लोणच्याचा मसाला तयार करून घेतलेला तेलासहित आपल्याला घालायचा आहे. जेवणापूर्वी दोन तासाआधी हे लोणचं करून ठेवलं तर जेवणासाठी हे लोणचं तयार होतं. आता आंबटपण आता कडूपणा बॅलन्स करण्यासाठी इथे एक टीस्पून कैरीचा किस घातला आहे. फार आंबट असेल तर त्या बेतानीच आपल्याला इथे कैरीचा किस वापरायचा आहे, नाहीतर लोणचं हे आंबट होऊ शकतं. कैरी घातल्यामुळे कडूपणा हा बऱ्यापैकी शोषला जातो, अजिबात कडू हे लोणचं लागत नाही. आवडत असल्यास थोडा गूळ घालू शकता, पण डायबेटिक फ्रेंडली जर करायचं असेल तर गूळ हा स्किप करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. तयार आहे आपलं कारल्याचं लोणचं. दोन तासामध्ये अप्रतिम चवीचं हे लोणचं बनवून तयार होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.